नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघताय माझ्या मागं धावपळ आहे, ब्लाऊज असल्यामुळे सीझन चालू आहे. तर मी इकडं सगळे ब्लाऊज वगैरे रेडी करत होते आणि तर माझं चाललंय सकाळी सकाळी काम. मी माझी सगळी तयारी चालली आहे ब्लाऊजांची, कारण मला ज्या साड्या ब्लाऊज द्यायच्या होत्या त्या मी सगळं इकडं रेडी करून ठेवलं आहे. त्या ताई आता घ्यायला येणार आहेत आणि ह्या ज्या साड्या आहेत त्या करायच्या आता. इकडं काही ब्लाऊज येतं ते हे ब्लाऊज मला कटिंग करायचे आहेत आणि संध्याकाळपर्यंत द्यायचे. तर किचनमधून एवढा छान वास सुटलाय. आता तुम्ही म्हणता की ताई तुम्ही हॉलमध्ये तर मग किचनमध्ये कोणी काय बनवलंय? तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवते देवघर. नितीने देवपूजा केलेली आहे तर ती दाखवते. हे बघा, नितीनने मस्त दिवाबत्ती केली आहे, देवपूजा केली आहे, खूप सुंदर देवपूजा केली, मस्त फुलांचं वगैरे अशी सजावट केली आहे. जास्त फुलं नव्हते, हार नव्हता, थोडेसे फुलं होते फ्रीजमध्ये, तर तेच त्याने इथं देवाजवळ असं मस्त सजावट केली. आणि बघा बाहेर आता जरा थोडं ऊन पडलंय, इकडं जरा व्यवस्थित दिसत नाही, काळोख दिसतोय. तर खूप सुंदर देवपूजा केली त्यांनी. फक्त इथं रांगोळी काढत असते मी रोज, तर आज मला वेळ मिळाला नाही, मी रांगोळी वगैरे काही काढली नाही. आणि किचनमधून खूप सुंदर वास आलाय, तर लगेच माझ्या मनात विचार आला की व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण तुमचा नितीन काय करतोय ना तुम्हाला मी ते दाखवणार आहे. आज चक्क नितीनने घेतलंय मनावर जेवण बनवायचं यूट्यूबला बघून. आणि अगोदर मी जेव्हा अगोदर एक व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये तो माझ्याकडे आला होता भातासाठी, की भातामध्ये किती पाणी घालू आणि मीठ किती घालू ते विचारायसाठी. आणि आता तुम्हाला मी दाखवते भाजीचा एवढा सुंदर वास सुटलाय, काय भाजी केली मला पण माहित नाही, तर बघू आपण काय भाजी बनवली ती. नितीन, कसला वास सुटला एवढा छान? हा, डाळ तडका.
केला डाळ तडका,
कशाची डाळ बनवली?
चण्याची डाळ,
तर हे बघा,
चणा डाळ, डाळ तडका.
मी पुढचा कॅमेरा लावते म्हणजे व्यवस्थित दिसन. तर हे बघा, नितीननी बनवलाय डाळ तडका आणि चण्याची डाळ का? तर मी तर अजून कधी केली नव्हती चण्याच्या डाळाचा तडका.
तरी वरून तडका राहिला आपला, त्यासाठी आपल्याला लागेल जिरं, मोहरी आणि तेल आणि एक मिरची लाल. तर ते एक तडका मारून घेतले, वर टाकायची, तर एकदम परफेक्ट होते.
हा हा. आणि तुम्ही हे कुठून आयडिया आली तुझ्याकडं?
तर एकदम तरी बिरी जशी पाहिजे तशी एकदम बाजूला आली आपली एकदम मस्त.
हे बघा, साहेब मस्त दोन पायावर बसून जेवण बनवत आहे आणि
तर आता आपली डाळ तडका रेडी आहे. आता जेवायला आपल्या इकडे भात झालाय,
भात पण घातलाय त्यांनी. हे बघा, भात पण बनवलाय. आज चपात्या वगैरे काही बनवल्या नाही कारण माझ्या मागं खूप गडबड आहे. आणि आता बघा तो टेस्ट करून बघतोय. <laughs> कशी झाली? झाली
झणझणीत
म्हणजे आता तुझी
स्पायसी झाली एकदम.
आता मला एवढी मदत होणार आहे की नितीन आता जेवण पण बनवायला लागलाय. आणि खूप सुंदर झाली रे डाळ, मस्त डाळ झाली. आणि तुम्ही बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की वर किचनवरती गॅस का नाही ठेवला, काही खाली का ठेवलाय. तर इकडं बघा, मला वेळ नाहीये पसारा आवरायला, तर नितीन भांडे वगैरे घासतो, तर हे असं सगळं पाणी वगैरे जातं, त्याच्यामुळं पाणी भरून ठेवतो, भांडे घासून ठेवतो, मग ते सुकीपर्यंत असे सगळे लावून ठेवतो. मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग मी हे भांडे लावते आणि नंतर मग मी गॅसवरती मांडते. तर तेव्हा तो काय करतो, ज्यावेळेस त्याला भांडे घासायचे त्याला जागा पुरत नाही. तर आपल्यामध्ये आणि मुलांमध्ये फरक असतो. तर मला तिथं तिथं ऍडजस्ट करता येतं किचनवरती, त्याला ऍडजस्ट करता येत नाही, म्हणून तो काय करतो, शेगडी खाली मांडतो. ते समजा चहा ठेवायचा काय ठेवायचं तर तो खाली शेगडी मांडतो. ज्यावेळेस मला मी हा पसारा आवरते, मला वेळ मिळतो, त्यावेळेस मग मी ती खालची शेगडी ती मी किचनवरती घेते. दाखव हाता बाजू ना माझा, बस बस, एकच नंबर, मीठ मसाला परफेक्ट, काहीच त्याच्यात कमी नाही. आता मी बाजूची आई येतात फेऱ्या मारतात, त्यांना पण सांगते की तुम्ही पण चाखून बघा म्हणून. हा
हमने बनाया दाल तड़का और दररोज बनाएंगे भारी भारी आइटम.
थांब एक मिनिट, फर्स्ट टाइम असं झाले. आई कुठे गेल्या? इकडे या जरा तुम्ही दोघी पण.
अरे बापरे,
माझ्या नितीनने जेवण बनवलं आज, आज मला आयतं खायचंय
कुठे गेलो
आतमध्ये. तर हे बघा, ह्या आमच्या शेजारीनबाई, ह्या एक शेजारीनबाई शेजारच्या आणि ह्या शेजारीनबाई ह्या शेजारच्या, आणि यांचा मला खूप सपोर्ट असतो.
आणि ह्याच्यात काय करते? हो, हां, हो, आम्हाला पण ही खूप छान आवडते. खूपचा स्वभाव छान आहे, समंजस आहे, मेहनती आहे, खूप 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 छान छान आहे.
आणि ह्या दोघी नाही, यांचे आशीर्वाद आहेत सगळ्यांचे, म्हणून मी काहीतरी करू शकते. आणि यांचं येता जाता म्हणजे असतंच, काय ग जेवली का, काय करते नितीन, काय करतोय, असं चालू असतं. आणि ह्या दोघी जणी फेऱ्या मारतात. आणि ह्या दोघी जणी जर गावाला गेल्या ना तर इथे एकदम आमच्या इथं सुनसान असतं, मग मी दरवाजाच नाही उघडं ठेवत, मग मी बंद करून घेते, कारण तुम्ही असल्यामुळे बिंदास असतं ना, काही टेन्शन नसतं, कोणी येऊ जाऊ काही नाही वाटत.
हो हो,
तर या जरा बघा नातवाची भाजी
बघू काय बनवलं ते.
आणि मस्त टेस्ट आहे. हा वास सुटलाय छान. मी तर कधी नव्हती बनवली चण्याच्या डाळीची या हे
अरे बापरे, हे काय काय बनवलं
आमटी बनवली का भाजी बनवली?
नाही, त्यांनी काय तडका म्हणला, डाळ तडका चण्याच्या डाळीचा, मी तर कधी नाही बनवला.
दिसतोच आहे तडका कसा बघ. अगं त्याचा कलरच बघ किती छान आहे.
कलर मस्तच आलाय. आणि त्यांनी गॅस खाली घेतलाय, त्याला तिथं वर भांडे बिंडे घासून मांडले ना त्यांनी,
बघ.
भात पण घातलाय त्यांनी आणि भाजी मस्त वास सुटला.
वाव, मस्त.
मला पण माहित नाही त्यांनी काय बनवलं, फक्त मला वाटलं भात घातलाय काय नो. आणि आता मला सांगा मम्मी तू भाजी कर काहीतरी.
टाकून बघा,
हा आता त्यांना टेस्ट करायला दे.
बघा, बरोबर
फर्स्ट टाइम असं झालंय, मला काही विचारलं नाही, मलाच आश्चर्य वाटतंय नितीनचं.
तुम्ही जेवणच झाला.
दिसायला खूप छान दिसतंय, खायला ह्याच्यापेक्षा पण छान असेल. मुलगा खूप मेहनत करत असतो. तर आम्ही लवकर लग्न करायचा विचार करतोय. बायको येऊ दे,
<laughs> बायकोला काही टेन्शनच नाही.
सविताला सून येऊ देत, म्हणजे बिचारीला थोडा आधार होईल आणि हा मुलगा पण फ्री होईल. छान छान.
आता राहू दे बाबा भांडे रे, बस झालं, केलं तेवढं लय झालं.
त्याच्या घरात पण लक्ष खूप असतं.
नाही ते सगळ्या गोष्टी बारीक बारीक बघतो, लक्ष देतो सगळं.
गॅस खाली घेऊन केलं.
वास मस्त.
वास म्हणजे एकदम पायशी आहे.
वाव, खूप छान टेस्टी झालंय सगळं व्यवस्थित पद्धतशीर. त्याच्यामध्ये मसाला, मीठ सगळं छान पडलेलं आहे आणि खूप छान दिसतंय आणि खूप छान चवीला पण लागतंय.
है ना,
Thank you very much.
मला आज आयतं खायला भेटतं त्याच्याबद्दल.
हो, खूप छान छान.
किराणा संपलाय, आणायचा आहे. तर म्हणलं मुगाची डाळ नाही, तुरीची डाळ नाही, हा कसला डाळ तडका? मला म्हणतो फक्त 2 शिट्ट्या झाल्या का मला सांगते, कारण कुकरची शिट्टी होत नाही ना. तर मला म्हणतो मम्मी फक्त 2 शिट्ट्या आहेत ना, त्या मला कशा करायच्या ते करून दे. तर म्हणलं ते थोडं फसफस आवाज आला ना का मग मी शिट्टी करते. आणि शिट्ट्या केल्यावर मला म्हणतो आता इकडे नको येऊस तू.
नाही, छान झालंय.
शिट्टी नसेल
तर मी तर नव्हतं केलं अजून कधी चण्याच्या डाळीचा तडका.
तुला पण छान वाटतं. छान चणा डाळीची आमटी छान होते. डाळ उकडली ना का थोडी ती ग्रेव्ही करायची,
वाटत
त्यांनी पण तेच केलं.
मग त्याला चव येते.
हा शिजून घेतली कुकरला, है ना नितीन?
ग्रेव्ही घ्यायची.
दोन शिट्ट्या मारून
ती त्याला उकळ वगैरे आला ना का थोडीशी ती ग्रेव्ही करायची मसाल्याबरोबर, मग ते आणि टेस्टी
हा
डाळीची डाळ घेऊन जरा शिजली.
लागते डाळ.
त्याच्यामध्ये काय फक्त डाळ म्हणजे अर्धा तास भिजत ठेवायची.
हा
हा
भिजत ठेवल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं, एवढं एवढं, वरती जास्त पाणी नाही टाकायचं.
हा, मग ती चांगली उकळते.
मग त्यात थोडं तेल टाकायचं, हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि मग 2 किंवा 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या.
हा हा. हम्म.
जर भिजत नाही ठेवली तर 4 शिट्ट्या, भिजत ठेवली तर 2 शिट्ट्या.
बरोबर.
अगं बाई, बघा रेसिपी.
छान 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 छान. खूप छान.
त्याच्यावरती मग नंतर
आणि तुझी प्रगती हो.
तडका दिला. काय छान आलं, वास पण मस्त येतो आणि छान होतो.
आता हे काढ,
झालं, निखिल खाईन आता एकदम दाबून.
माझा दरवाजा उघडा.
आवडेल ना?
तुझ्या आईने नितीने काय काय छान बनवलं तर
तो वरच वारा.
अरे नितीननी कमालच केली, जेवण बनवलं नितीननी.
बघायला बोलवलं. तू आता जेवून बघ.
आता तो खायला खा, एकदम सोपं आहे.
हो, पण ते कसं आहे म्हणजे ते टक्सच आपल्याला आता मुंड्याकडून किती अंतरावरून तो घ्यायचा आणि मध्ये मग नंतर साईड वरून किती अंतरावर घ्यायचं हे नाही कळत. बाकी योग वगैरे सगळं मला शिवता येतं.
नाही.
कटिंग बिटिंग मी करते. कटोरी मला येतं कसं आपण ब्लाऊज वरून माप घेतो ना, त्याच्यामुळे तो कटोरी जमतो.
हम्म हम्म हम्म.
आणि मग मी काय करते, पेपरवर कटोरीचं पहिलं कटिंग करून मग करते. ते मला कळत जमतं, फक्त हे फोर टक्स जमत नाही. आणि आता माझी साईज वाढली त्यामुळे ब्लाऊज.
म्हणजे 4 टक्स आहे ना, तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज वर कटिंग करू शकता. म्हणजे तुम्हाला यायला लागलं ना तुमचं मेजरचं पेपर कटिंग, तर तुम्ही डायरेक्ट अस्तर कटिंग करून ते कपड्यावर ठेवून डायरेक्ट तुम्ही ब्लाऊज शिवू शकता.
हा
एवढं सोपं आहे.
हा, तर तेच मला हो का, पण सगळे म्हणतात, पण मला ते कठीण वाटतं. मला कटोरी सोपा वाटतो, ते कोणी प्रिन्सेस कट पण सोपा वाटतो, हा फार कठीण वाटतो.
कसं असतं माहितीये का, आपण जी गोष्ट करतोय ना ती सोपीच वाटते, आणि एखादी नवीन गोष्ट आपल्याला शिकायची तर ती अवघडच वाटते.
हा हा. हो.
शिकल्यानंतर सोपं वाटतं, असं आहे ते. तू काय व्हिडिओ काढतोस माझा?
तुका मॅच लावली. तर मैत्रिणींनो, मला नितीननी चहा करून आणून दिलाय आणि चहा मला प्यायचाच होता, तेवढ्यामध्ये फोन आला. ताई मला बोलत होते की ताई मला फ्रॉक वगैरे शिवता येते किंवा मला स्टिचिंग करता येतं ब्लाऊज, पण मला मेजर परफेक्ट काढता येत नाही आणि कटोरी सोपं वाटतं आणि फोर टक्स अवघड वाटतं. तर मला तुम्हाला हेच सांगायचं सगळ्यांना की फोर टक्स खूप सोपं आहे, अवघड अजिबात नाही आहे. ते फक्त आपल्याला जसं मी दाखवलं व्हिडिओमध्ये तसं जर तुम्ही तशा पद्धतीने टक्स वगैरे घेतले तर एकदम सोपं आहे आणि डायरेक्ट तुम्ही त्याची पेपर कटिंग करायची गरज नाही. जसं म्हणजे तुम्हाला कटोरीची पेपर कटिंग करायला लागते तसं फोर टक्सची कटिंग करायची गरज नाही. तुम्हाला डायरेक्ट फोर टक्स ब्लाऊज कटिंग करता येतो अस्तरवरती आणि ब्लाऊज स्टिचिंग करता येतो, उलटं सोपं आहे. तर मला असे फोन येतात, भरपूर येतात असे फोन. तर मी एक सजेशन दिलं त्यांना की सोपं आहे, तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही हे करा. तर त्या म्हणतात माझा क्लास घ्या, मला थोड्या वेळ अर्धा तास का होईना, पण माझ्याकडे तेवढा वेळच नाही आहे, कारण मला पेपर कटिंग एवढ्या ऑर्डर आलेल्या आहेत मला त्या पूर्ण करणं होईनात, कारण वेळ मिळत नाही आणि सीझन चालू असल्यामुळे ब्लाऊज पण येतं त्याच्यामध्ये. आता मला गावाला जायचं पण ठरलंय. जसं तुम्ही म्हणतात प्रत्येक व्हिडिओमध्ये ताई तुम्ही सारखं सारखं गावाला जाता, तर काही ना काही गोष्टी असतात, काही गोष्टी असतात त्याच्यामुळे जायला लागतं गावाला. तर त्याच्यासाठी मला आता गावाला पण जायचंय. तर कशासाठी मी गावाला जाणार आहे ते पण तुम्हाला लवकरच सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ते पण मला आता समजलंय की गावाला मला जायला लागेल. तर अशा गोष्टी येतात आणि बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट येतात की ताई तुम्ही कुठे राहता, क्लास घेता का? तर मी सध्या क्लास बंद केलेत, क्लास मी घेत नाही, कारण मला क्लास घ्यायला वेळच मिळत नाही. तर प्लीज मला रिक्वेस्ट करू नका क्लाससाठी, कारण हे बघा असे कॉल केल्याच्या नंतर म्हणतात ताई प्लीज मला काय थोडं सांगितलं तरी चालेल अर्धा तास, पण अर्धा तास नाही, माझ्याकडे 15 मिनिटं पण वेळ नाहीये. 15 मिनिटं सुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचे येतं, कारण वेळच नाही आणि मी एकटी आहे, तर एकटी मी सगळ्या गोष्टी हँडल नाही करू शकत. तर त्याच्यासाठी मला थोडं समजून घ्या. क्लासचा म्हणजे क्लास करण्याची रिक्वेस्ट मला करू नका. आणि मी पण तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगते की क्लासविषयी माझ्याशी बोलूच नका, कारण क्लास घ्यायला मला वेळच नाही. काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे तर तुम्ही कमेंट करा चॅनलमध्ये, मी तुम्हाला त्याच्यावर रिप्लाय करीन, त्याच्यावर व्हिडिओ बनवीन, पण मला क्लास नाही घ्यायला जमणार. तर मला क्लाससाठी फोन नका करू की ते आमचा क्लास घ्या, मला क्लासला यायचं आहे, कारण मला बरं नाही वाटत की तुम्ही मला फोन करणार क्लाससाठी आणि मी नाही म्हणणार तुम्हाला. त्यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्येच सांगते की मला खरंच वेळ नाही आहे क्लाससाठी, मला कोणीही फोन करू नका.